MaharashtraLokNews channel.
बेंदवाडी परसोडा गोळवाडी दहेगाव पालखेड येथे डुकरांनी केले पिकांचे नुकसान. वैजापूर प्रतिनिधी अर्जुन शिंदे. वैजापूर तालुक्यातील दहेगाव पालखेड गोळवाडी बेंदवाडी येथे डुकरांनी उभ्या पिकामध्ये धिंगाणा धिंगाणा घातला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. बेंदवाडी येथे मृग नक्षत्रामध्ये चांगलाच पाऊस झाला होता. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची व पीक लागवडीची लगबग सुरू केली होती. परंतु बेंदवाडी येथील सागर भगवान डोंगरजाळ, सागर भगवान सिंग डोंगरजाळ, सजन सिंग डोंगरजाळ, रमाकांत कवडे, रामसिंग डोंगरजाळ, गट नंबर 52 बेंदवाडी या शेतकऱ्यांची मका लागवड झाली होती. मग आता डवऱ्या मारण्याच्या जोमात आली होती, परंतु डुकराने संपूर्ण मका पिकाचे नुकसान केले आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान झालेले आहे. वैजापूर येथील अनेक गावांमध्ये नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी वन विभागामध्ये अनेक वेळा तक्रार दिल्या आहेत, परंतु शेतकऱ्यांकडे कोणीच लक्ष देत नाही. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटामध्ये अडकून गेलेला आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्यांचे पंचनामे करून लवकरात लवकर शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.